नमस्कार सुज्ञ मतदार मंडळींनो, मी श्रेयस शिंदे. सुंबडीत कोंबडी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचा स्वागत. सध्या इलेक्शन जाहीर होताच काय काय अशा विलक्षण गोष्टी कानार येऊक लागल्या की ते ऐकान एवढा काळान चुकला की या इलेक्शन काहीतरी विलक्षण परिणाम घेऊन येणार. तर अशीच एक झणझणीत खबर कणकवलीत इलेली आहे. एका राष्ट्रीय पक्षाची माजी महिला तालुकाध्यक्ष असलेल्यांची ही पोस्ट सोशल मीडियावर वाचूक गावली आणि कळान चुकला की या महिला राज फक्त क्रिकेटच्या ग्राउंडवर नाही, तर आता कणकवली नगरपंचायत इलेक्शनमध्ये पण आपली पॉवर दाखवणार. तर या पोस्टमध्ये त्यांनी आपली दुखरी नस मांडून आपल्या पक्षश्रेष्ठींकाच आव्हान दिलेला. रोज रोज तेच तेच चेहरे घेऊन कित्या लढतास, आमका संधी गावतली ती कधी? की जुने चेहरे घेऊन 15 वर्षात निवडणूक लढवना असो फतवो काढलास तुम्ही? आम्ही इच्छुक मनान फॉर्म भरतला आणि नंतर तुम्ही मुलाखती घेताना तुमच्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांकाच उमेदवार म्हणून जाहीर करतलास. मग आम्ही फॉर्म भरल्याचा झाला काय? ह्या अजून असाच चालत दिला. एका एका घरात दोन दोन उमेदवार ते होय कित्या? या वर्षी पण हे असाच चालत राहिला तर आम्ही यांका काही एक मदत करू जाऊ नाही, उलट आमच्या विरोधकांकाच मदत करू, अशी आपली रोखटोक भूमिका जाहीर करून त्यांनी आता कणकवलीच्या राजकारणात मोठं बॉम्ब टाकलेलो. आता या महिला राज कणकवलीच्या राजकारणात काय बदल घडवता या बघणं खूप महत्वाचा, कारण एक बडा प्रस्तच असं म्हटल्यावर काहीतरी विलक्षण बदल होतलो या मात्र नक्की. तर या सगळ्या खबरींवर आम्ही आमचं लक्ष ठेवू ना, काही नवीन अपडेट गावली तर आम्ही ती तुमका आधी कळवू. तर अशाच काही सुमडीतल्या गोष्टींसोबत पुन्हा भेटाया आपल्या सुंबडीत कोंबडी या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.